नमस्कार मंडळी, कॉलेज लाईफ म्हणजे एकदम धमाल, अभ्यास आणि रोज नवे अनुभव. पण या सगळ्यामध्ये एक गोष्ट मात्र सतत आपल्याला आठवत राहते, ती म्हणजे पैशांची गरज, आपला पॉकेट मनी. मग याच गरजेला एका मोठ्या संधीमध्ये कसं रूपांतरित करायचं, कॉलेज सांभाळून आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र कसं बनायचं, याचाच एक सविस्तर आराखडा आज आपण समजून घेणार आहोत. मला खात्री आहे, ही भावना आपल्यापैकी जवळजवळ प्रत्येकाने कधी ना कधी अनुभवली असेलच. मित्रांसोबतची एखादी छोटीशी ट्रिप असेल, एखादा आवडलेलं पुस्तक किंवा नवीन गॅजेट घ्यायचा असेल किंवा अगदी कॉलेजच्या कॅन्टीनमधला खर्च. प्रत्येक वेळी आपल्याला पालकांवर अवलंबून राहावं लागतं आणि त्यात काहीच गैर नाही. पण विचार करा, स्वतः कमवलेल्या पैशातून खर्च करण्याची जी भावना आहे, जो आत्मविश्वास मिळतो, तो खरंच खूप वेगळा असतो. आता मनात पहिलाच प्रश्न आला असेल, अरे पण हे सगळं करायला वेळ कुठून काढायचा, अभ्यासाचं काय होणार? पण कल्पना करा, जर दिवसातले फक्त 2 तास, हो फक्त 2 तास बाजूला काढून आपण स्वतःच्या कमाईचा एक मार्ग तयार करू शकलो तर? 2 लेक्चर्सच्या मधला रिकामा वेळ किंवा संध्याकाळचे काही तास वापरून हे अगदी सहज शक्य आहे. आपल्या अभ्यासाला कोणताही धक्का न लावता वेळेचं योग्य नियोजन कसं करायचं हेच तर आपल्याला शिकायचं आहे. आणि कुणाला माहीत, पुढची मोठी सक्सेस स्टोरी आपल्यातूनच कोणीतरी घडवेल. मार्क झुकरबर्गचं उदाहरण आपल्याला हेच तर दाखवून देतं की कॉलेजच्या हॉस्टेलची एक छोटीशी खोलीसुद्धा जग बदलणाऱ्या कल्पनेची प्रयोगशाळा बनवू शकते. आता प्रत्येक कल्पना फेसबुक इतकी मोठी असेलच असं नाही, पण स्वतःच्या हिमतीवर काहीतरी सुरू करण्याचा जो अनुभव मिळतो ना, तो आयुष्यभरासाठी आपल्याला घडवतो. कॉलेजचा काळ हाच तर नवनवीन प्रयोग करण्यासाठी आणि स्वतःला आजमावण्यासाठी सर्वोत्तम असतो. तर आजच्या या विश्लेषणामध्ये आपण या सर्व मुद्द्यांवर सविस्तरपणे बोलणार आहोत. सुरुवात करूया एका पायाभूत आराखड्याने. मग बघूया वेगवेगळ्या प्रकारच्या व्यवसाय कल्पना, त्यामध्ये तंत्रज्ञानाचा म्हणजे AIचा वापर कसा करायचा आणि सगळ्यात शेवटी एक यशस्वी विद्यार्थी उद्योजक बनण्यासाठी लागणारे 3 सर्वात महत्त्वाचे नियम. चला तर मग सुरुवात करूया. चला तर मग आपल्या प्रवासाचा पहिला भाग सुरू करूया, विद्यार्थ्यांसाठी आर्थिक आराखडा. बघा, कोणतीही इमारत बांधण्याआधी तिचा पाया मजबूत असावा लागतो. त्याचप्रमाणे कोणताही व्यवसाय सुरू करण्याआधी आपली मानसिकता आणि साधनं तयार असायला हवीत. हा भाग म्हणजे तोच पाया मजबूत करण्याबद्दल आहे. व्यवसायाचं नाव ऐकल्यावर अनेकांच्या डोळ्यासमोर काय येतं? मोठी गुंतवणूक, ऑफिस, भरपूर भांडवल. पण इथेच आपल्याला आपली विचारसरणी बदलायची आहे. आजच्या डिजिटल जगात आपल्या हातात असलेला स्मार्टफोन हेच आपलं ऑफिस आहे आणि आपलं सर्वात मोठं शस्त्र आहे. गरज आहे ती फक्त काहीतरी नवीन शिकण्याच्या इच्छेची आणि ते काम सातत्याने करत राहण्याच्या जिद्दीची. त्यामुळे गुंतवणुकीची चिंता तर डोक्यातून पूर्णपणे काढून टाका. आता आपण येऊया आपल्या विश्लेषणामधल्या दुसऱ्या भागाकडे, डिजिटल आणि कौशल्य आधारित उपक्रम.
या भागात आपण अशा काही कल्पना पाहणार आहोत ज्यांना आजच्या डिजिटल जगात प्रचंड मागणी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या गोष्टी आपण घरबसल्या किंवा कॉलेजमधूनही करू शकतो. तर आपली पहिली कल्पना आहे शॉर्ट फॉर्म व्हिडिओ एडिटिंग. आपण सगळेच दिवसभरात इंस्टाग्राम रील्स आणि यूट्यूब शॉर्ट्स स्क्रोल करत असतो, नाही का? पण कधी विचार केलाय का की हे व्हिडिओ बनवणारे मोठे यूट्यूबर्स आणि इन्फ्लुएन्सर्स जे आहेत, त्यांना रोजच्या रोज हे व्हिडिओ प्रोफेशनल पद्धतीने एडिट करायला वेळ मिळत असेल का? अजिबात नाही. आणि इथेच आपल्यासाठी एक प्रचंड मोठी संधी निर्माण होते. आणि हे काम मिळवणं खूप सोपं आहे. पहिली पायरी, कॅपकट किंवा इनशॉटसारखी मोफत ॲप्स वापरायला शिका. यूट्यूबवर याचे हजारो ट्युटोरियल्स उपलब्ध आहेत. दुसरी पायरी, आपल्या आवडत्या 10-15 क्रिएटर्सना इंस्टाग्रामवर एक प्रोफेशनल मेसेज पाठवा. त्यात सांगा की आपण त्यांचं काम कसं आणखी चांगलं करू शकता. आणि तिसरी पायरी, सुरुवातीला एक रील मोफत एडिट करून देण्याची ऑफर द्या, जेणेकरून त्यांना आपल्या कामाची क्वालिटी कळेल. एका रीलसाठी 500 ते 1000 रुपये अगदी सहज मिळू शकतात. विचार करा, दिवसाला फक्त एक जरी क्लायंट मिळाला तरी महिन्याला 15,000 रुपयांपेक्षा जास्त कमाई होऊ शकते. आपली दुसरी कल्पना आहे ग्राफिक डिझायनिंग. आणि थांबा, यासाठी कोणत्याही महागड्या सॉफ्टवेअरची किंवा कोर्सची अजिबात गरज नाही. आपल्या आजूबाजूला बघा, कितीतरी छोटी दुकानं, रेस्टॉरंट्स, जिम, क्लासेस आहेत ज्यांना त्यांच्या जाहिरातीसाठी सतत आकर्षक पोस्टर्स, मेनू कार्ड्स किंवा सोशल मीडिया पोस्टची गरज असते. हे काम आपण त्यांच्यासाठी करू शकतो. यासाठी कॅनवा नावाचं एक जादुई आणि पूर्णपणे मोफत असलेलं टूल उपलब्ध आहे. यावर हजारो तयार टेम्पलेट्स आहेत जे आपण सहजपणे बदलू शकतो. इतकंच नाही, तर त्यातल्या एआयचा वापर करून तर काही मिनिटातच प्रोफेशनल दर्जाचे डिझाईन तयार करता येतात. सुरुवातीला काय करा, 10-12 चांगले डिझाईन्स तयार करा. तोच तुमचा पोर्टफोलिओ असेल. हा पोर्टफोलिओ घेऊन आपल्या परिसरातील व्यावसायिकांना भेटा आणि आपलं काम दाखवा. आपली तिसरी कल्पना आहे कंटेंट रायटिंग, म्हणजेच लिखाण कौशल्य. आज प्रत्येक व्यवसायाला, प्रत्येक डॉक्टरला किंवा अगदी कलाकारालाही स्वतःची एक वेबसाईट किंवा ब्लॉग हवा असतो. यावर सातत्याने माहितीपूर्ण लेख लिहिण्यासाठी त्यांना चांगल्या लेखकांची गरज असते. जर आपली मराठी किंवा इंग्रजी भाषेवर चांगली पकड असेल आणि आपल्याला लिहायला आवडत असेल, तर ही संधी खास आपल्यासाठीच आहे. आणि इथेही तंत्रज्ञान आपल्या मदतीला येतं. एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या. आपण ChatGPT सारख्या AI टूलचा वापर करून लेखाची पहिली रूपरेषा किंवा ड्राफ्ट तयार करू शकतो. यामुळे आपला खूप वेळ वाचतो. पण AIने दिलेलं लिखाण हे अंतिम उत्तर नाही. त्यात स्वतःचा अनुभव, स्वतःची भाषा आणि शैली मिसळणं खूप गरजेचं आहे. कारण तो जो मानवी स्पर्श आहे ना, तोच आपल्या कामाला इतरांपेक्षा वेगळं आणि अधिक मौल्यवान बनवतो. आता वळूया आपल्या तिसऱ्या भागाकडे, स्थानिक सेवा व्यवसाय कल्पना. या अशा सेवा आहेत ज्या आपण आपल्या कॉलेज कॅम्पसमध्ये, आपल्या परिसरात किंवा आपल्या शहरात अगदी सहजपणे देऊ शकतो आणि ज्यासाठी आपल्या वेळेव्यतिरिक्त इतर कोणतीही गुंतवणूक लागणार नाही.
चौथी कल्पना आहे ऑनलाईन शिकवणी. बघा, आपण सगळेच कोणत्या ना कोणत्या विषयात हुशार असतोच. कोणाला गणित खूप आवडतं, कोणाला विज्ञान, तर कोणी इंग्रजीमध्ये एकदम पारंगत असतं. आपल्या याच ज्ञानाला आपण कमाईच्या साधनात बदलू शकतो. आपल्यापेक्षा लहान वर्गातील विद्यार्थ्यांना, म्हणजेच शालेय विद्यार्थ्यांना आपण ऑनलाईन शिकवणी देऊ शकतो. आणि यासाठी काय लागतं? फक्त एक स्मार्टफोन आणि इंटरनेट कनेक्शन. झूम किंवा गुगल मीटसारख्या मोफत प्लॅटफॉर्मचा वापर करून आपण घर बसल्या शिकवणी घेऊ शकतो. याचा दुहेरी फायदा आहे. एक तर आपली कमाई होईल आणि दुसरं म्हणजे इतरांना शिकवताना आपले स्वतःचे ज्ञान आणि संकल्पना अधिक पक्क्या होत. पाचवी कल्पना, जी आजच्या पिढीसाठी अगदी नैसर्गिक आहे, ती म्हणजे सोशल मीडिया मॅनेजमेंट. आपण दिवसातला बराचसा वेळ सोशल मीडियावर घालवतो. मग याच वेळेचा उपयोग करून पैसे कमवता आले तर किती छान होईल. आपल्या परिसरातील अनेक कॅफे, जिम किंवा दुकानांच्या मालकांना त्यांचं सोशल मीडिया पेज रोजच्या रोज अपडेट करायला वेळ मिळत नाही. आपण त्यांचं हे काम हाती घेऊ शकतो. आपलं काम अगदी सोपं असेल, रोज एक आकर्षक पोस्ट तयार करणं आणि दिवसातून 2-3 स्टोरीज टाकणं. एक गोष्ट लक्षात ठेवा, सोशल मीडियामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट असते सातत्य. आपण हे काम सातत्याने केल्यास त्या व्यवसायाची ऑनलाईन ओळख वाढते, ग्राहक वाढतात आणि त्यामुळेच ते आपल्याला आनंदाने महिन्याला एक ठराविक रक्कम नक्कीच देतील. सहावी कल्पना आहे इव्हेंट सपोर्ट. आपल्या आजूबाजूला वाढदिवस, छोटे समारंभ किंवा कॉलेजमध्ये मोठे फेस्टिवल्स असे कार्यक्रम सतत होत असतात. या कार्यक्रमांच्या आयोजनात खूप धावपळ असते आणि अनेक लहान मोठी कामं असतात. आपण या आयोजकांना मदत करू शकतो. पाहुण्यांची नोंदणी सांभाळल्यापासून ते स्टेज मॅनेजमेंटपर्यंत अशा अनेक कामांमध्ये मदत करून एका दिवसात चांगले पैसे कमवता येतात. आत्तापर्यंत आपण सेवांवर आधारित कल्पना पाहिल्या. आता आपण आपल्या चौथ्या भागात अशा कल्पना पाहणार आहोत जिथे आपण एखादं उत्पादन विकू शकतो आणि तेही कोणतीही मोठी गुंतवणूक न करता. चला पाहूया सृजनशील उत्पादन आधारित संधी. सातवी कल्पना आहे रिसेलिंग, म्हणजेच पुनर्विक्री. हा एक शून्य गुंतवणूक आणि शून्य जोखीम असलेला व्यवसाय आहे. यात आपल्याला स्वतः कोणतंही उत्पादन तयार करायचं नाही किंवा विकत घेऊन स्टॉक करायचा नाहीये. मीशो किंवा शॉप्सीसारख्या ॲप्सवर हजारो उत्पादनं उपलब्ध आहेत. आपण फक्त त्यांचे मध्यस्थ म्हणून काम करायचं आहे. याची प्रक्रिया खूपच सोपी आहे. या ॲप्सवरून उत्पादनांचे फोटो आणि माहिती घ्यायची. त्यात आपलं मार्जिन किंवा नफा जोडून ती किंमत आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना किंवा व्हॉट्सॲप ग्रुप्सवर शेअर करायची. जेव्हा कोणी ऑर्डर देईल तेव्हा आपण ती ऑर्डर थेट ग्राहकाच्या पत्त्यावर पाठवायची. उत्पादन कंपनीकडून ग्राहकाकडे जाईल आणि आपला नफा सरळ आपल्या बँक खात्यात जमा होईल. सोपं आहे ना? आठवी कल्पना आहे कस्टमाइज्ड गिफ्ट्सची. जर आपल्यामध्ये थोडी कला असेल तर ही कल्पना आपल्यासाठीच आहे. आपण हाताने बनवलेली चित्र, की चेन्स किंवा फोटो फ्रेम्स विकू शकतो किंवा प्रिंट ऑन डिमांड सारख्या सेवा वापरून आपण डिझाईन केलेले टी शर्ट्स किंवा मग्स विकू शकतो, ज्यात आपल्याला ऑर्डर आल्यावरच उत्पादन तयार करावं लागतं.
ह्यासाठी इंस्टाग्रामवर एक छोटंसं पेज सुरू करणं हा एक उत्तम पर्याय ठरू शकतो. नववी कल्पना ही एक क्लासिक आणि कॉलेज कॅम्पसमध्ये नेहमी यशस्वी होणारी कल्पना आहे: जुन्या पुस्तकांची पुनर्विक्री. प्रत्येक शैक्षणिक वर्षाच्या शेवटी सिनियर्सना त्यांची पुस्तकं विकायची असतात आणि वर्षाच्या सुरुवातीला ज्युनियर्सना तीच पुस्तकं कमी किमतीत हवी असतात. आपण या दोघांमधला दुवा बनू शकतो. सिनियर्सकडून पुस्तकं योग्य दरात विकत घ्यायची आणि ज्युनियर्सना थोडा नफा ठेवून विकायची. आणि आपली 10वी कल्पना आहे ॲफिलिएट मार्केटिंग. ही एक अतिशय प्रामाणिकपणे करण्याची गोष्ट आहे. आपण जे गॅजेट्स, पुस्तकं किंवा इतर वस्तू वापरतो आणि ज्या आपल्याला खरोखर आवडतात, त्यांच्या ॲमेझॉन किंवा फ्लिपकार्टच्या खास लिंक्स तयार करून ते आपण शेअर करू शकतो. जेव्हा कोणी आपल्या लिंकवरून खरेदी करेल, तेव्हा आपल्याला त्यातून काही टक्के कमिशन मिळतं. यात सर्वात महत्त्वाचं आहे विश्वासार्हता टिकवणं. आता आपण एका खूप खास भागाकडे आलो आहोत, भाग 5, यशासाठी एआयचा वापर. विद्यार्थी म्हणून आपल्याकडे वेळ मर्यादित असतो. अशा वेळी आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच एआय हे आपलं काम अनेक पटींनी सोपं, जलद आणि अधिक प्रभावी बनवू शकतं. खरं सांगायचं तर एआय हे आपल्यासाठी एका सुपर पॉवरसारखं आहे. ही तुलनाच सगळं सांगून जाते. विचार करा, पूर्वी जिथे कोडिंगच्या एका छोट्याशा चुकीसाठी तासन तास जायचे, तिथे आता आपण चॅट जीपीटीला कमांड देऊन कोड तयार करून घेऊ शकतो. ज्या ग्राफिक डिझाईनसाठी प्रोफेशनल कौशल्य लागायचं, तिथे आता आपण मिडजर्नीसारख्या टूलला फक्त शब्दात सांगून अप्रतिम चित्र तयार करू शकतो. अभ्यासासोबत व्यवसाय करताना वेळ वाचवण्यासाठी आणि कामाची गुणवत्ता वाढवण्यासाठी या टूलचा वापर करायलाच हवा. आणि आता आपण आपल्या आजच्या विश्लेषणाच्या शेवटच्या आणि सर्वात महत्त्वाच्या भागाकडे आलेलो आहोत, भाग 6, विद्यार्थी उद्योजकतेचे तीन स्तंभ. व्यवसाय सुरू करणं ही एक गोष्ट आहे, पण तो अभ्यास सांभाळून यशस्वीपणे चालवणं हे एक आव्हान आहे. त्यासाठी हे तीन मूलभूत नियम किंवा स्तंभ नेहमी लक्षात ठेवायला हवेत. पहिला आणि सर्वात महत्त्वाचा स्तंभ, अभ्यास प्रथम. हे कधीही विसरू नका की आपलं पहिलं आणि मुख्य काम विद्यार्थी म्हणून अभ्यास करणं आहे. व्यवसायातून मिळणारे पैसे किंवा यश यामुळे आपल्या अभ्यासाकडे दुर्लक्ष होता कामा नये. यासाठी वेळेचं योग्य नियोजन करणं खूप गरजेचं आहे. दिवसातला कोणता वेळ अभ्यासासाठी आणि कोणता व्यवसायासाठी हे आधीच निश्चित करा. दुसरा स्तंभ आहे लर्निंग ओव्हर अर्निंग, म्हणजेच कमाईपेक्षा शिकण्याला अधिक महत्त्व द्या. विशेषतः सुरुवातीच्या काळात आपल्याला किती पैसे मिळतायत यापेक्षा आपण या प्रक्रियेतून कोणती नवीन कौशल्य शिकत आहोत, आपलं संवाद कौशल्य कसं सुधारत आहे किंवा वेळेचं नियोजन कसं जमतंय यावर लक्ष केंद्रित करा. कारण हे शिक्षण आणि अनुभव आपल्याला भविष्यात कमाईपेक्षा कितीतरी पटीने अधिक मौल्यवान ठरणार आहेत. आणि तिसरा स्तंभ आहे नेटवर्किंग. कॉलेज हे फक्त पदवी मिळवण्याचं ठिकाण नाही, तर ते समविचारी लोकांशी, भविष्यातील सहकार्यांशी आणि मित्रांशी नातेसंबंध जोडण्याचं एक उत्तम व्यासपीठ आहे.
आपल्या मित्रांशी, प्रोफेसरशी आणि वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये भेटणाऱ्या लोकांशी चांगले संबंध निर्माण करा. कारण आज जो आपला वर्गमित्र आहे, तोच उद्या आपला ग्राहक किंवा व्यावसायिक भागीदार असू शकतो. तर ह्या होत्या 10 व्यवसाय कल्पना आणि त्या यशस्वी करण्यासाठीचे काही महत्त्वाचे नियम. एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा, या प्रवासात आपण फक्त पैसेच कमवणार नाही, तर त्यापेक्षाही अधिक मौल्यवान गोष्ट मिळवणार आहोत आणि ती म्हणजे आत्मविश्वास. स्वतःच्या कष्टाने, स्वतःच्या हिमतीवर काहीतरी उभं केल्यावर जो आत्मविश्वास मिळतो, तो आपल्याला आयुष्यभर प्रत्येक आव्हानाला सामोरं जाण्याची ताकद देतो. तर मग या 10 कल्पनांपैकी कोणती कल्पना आपल्याला सर्वात जास्त व्यवहार्य आणि रोमांचक वाटली? आपण कोणती कल्पना करून पाहण्याचा विचार करत आहात? आपले विचार कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि हो, जर यापैकी कोणत्याही एका कल्पनेवर, उदाहरणार्थ व्हिडिओ एडिटिंगसाठी पहिला क्लायंट कसा मिळवायचा, ह्यावर सविस्तर माहिती हवी असेल तर तेही सांगा. चला, एकत्र शिकूया आणि पुढे जाऊया.